भारतीय लोकशाहीची खरी ओळख म्हणजे तिचं संविधान. एक असं दस्तऐवज ज्याने केवळ स्वतंत्र भारताचा पाया घातला नाही, तर सतत चालणाऱ्या राजकीय सामाजिक प्रवाहांमध्ये मार्गदर्शक ठरलं. संविधान म्हणजे केवळ कायद्यांचा एक संग्रह नव्हे, तर तो एक जिवंत विचारसरणी आहे, जी प्रत्येक पिढीशी संवाद साधते, प्रत्येक प्रश्नाला उत्तर शोधते आणि बदलत्या काळासोबत स्वतःला नव्याने घडवते. या सजीवतेवर भाष्य करणाऱ्या our living constitution या डॉक्टर शशी थरूर लिखित पुस्तकाचे प्रकाशन नुकतेच मुंबईत भारताचे सरन्यायाधीश डॉक्टर डी वाय चंद्रचूड यांच्या हस्ते झाले. हा प्रसंग केवळ साहित्यिक सोहळा नव्हता, तर घटनात्मक समजुतींचा, लोकशाही मूल्यांचा आणि युवा शक्तीच्या सजगतेचा एक सुंदर संगम होता. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. मुंबईच्या वाय बी चव्हाण सभागृहात झालेल्या या कार्यक्रमाचे आयोजन India's International Movement to Unite Nations या युवा नेतृत्व घडवणाऱ्या संस्थेने केलं होतं. ऑथर सिरीज या त्यांच्या उपक्रमांतर्गत पार पडलेल्या या विशेष सत्राला शेकडो विद्यार्थी, कायद्याचे अभ्यासक, प्राध्यापक, वकील आणि तरुण परिवर्तनकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंचावर उपस्थित असलेल्या शशी थरूर आणि सरन्यायाधीश चंद्रचूड यांच्यात घडलेला संवाद म्हणजे एका सजीव संविधानाचे वास्तव चित्रण होते. Our living constitution हे पुस्तक केवळ कायदेशीर विश्लेषण नाही, तर ते एका सतत घडत असलेल्या लोकशाही प्रकल्पाचं भाष्य आहे. डॉक्टर थरूर यांनी आपल्या नेहमीच्या प्रभावी शैलीत भारतीय संविधानाची लवचिकता, त्यातील समावेशकता आणि काळासोबत बदलण्याची त्याची ताकद उलगडून दाखवले. संविधान हे केवळ न्यायालयाच्या दालनात असलेलं दस्तऐवज नसून ते आपल्या दैनंदिन जीवनाशी जोडलेलं एक मार्गदर्शन आहे, अशी ठाम भूमिका त्यांनी मांडली. प्रत्येक भारतीय नागरिकानं संविधान समजून घ्यावं, त्याशी संवाद साधावा आणि त्याच्या मूल्यांची रोजच्या कृतीत प्रतिबिंब असावी, हा त्यांचा आग्रह विशेष जाणवला. या सत्रात सरन्यायाधीश चंद्रचूड यांनीही अतिशय समतोल आणि समजूतदार भूमिका घेतली. त्यांनी भारतीय संविधानातील एकसंध नागरी संहिता या संकल्पनेवर बोलताना स्पष्ट केलं की संविधानात सांगितलेल्या आदर्शांना आपण जर खरी दिशा द्यायची असेल तर प्रत्येक समुदायाचा आवाज ऐकणं आणि त्यांना सहभागी करून घेणं हे अत्यावश्यक आहे. संविधानाची अंमलबजावणी ही केवळ कायद्याच्या जोखडात बसवणारी नसून ती सामाजिक समंजसपणाच्या पायावर उभी राहिली पाहिजे. ही त्यांची भूमिका अधिक मानवी आणि वास्तवदर्शी होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन I I M E एनचे मुख्य सल्लागार ॲडव्होकेट अंजनी रायपाट यांनी केलं. त्यांच्या संयत मार्गदर्शनाखाली झालेला हा संवाद केवळ भाषणापुरता मर्यादित राहिला नाही, तर तो विचारांची खऱ्या अर्थाने देवाणघेवाण ठरला. Our living कॉन्स्टिट्यूशन्स हे पुस्तक आणि त्याच्या प्रकाशन प्रसंगी झालेला संवाद या दोघांनी एक महत्त्वाची जाणीव करून दिली की संविधान ही केवळ एक ऐतिहासिक गोष्ट नसून ती आपल्या वर्तमानाची आणि भविष्याची रचना करणारी संकल्पना आहे. या कार्यक्रमाचा खरा ठसा मात्र तरुणांवर उमटला. I I M U N या संस्थेने घडवलेला हा मंच केवळ संवादासाठी नव्हता, तर संवेदनशील नागरिक घडवण्यासाठी होता.
ज्याप्रमाणे संविधान प्रत्येक पिढीच्या गरजांनुसार पुन्हा नव्याने अर्थ घेऊ शकतं, तसंच प्रत्येक तरुणानं त्याचा अर्थाशी नातं जोडायला हवं. संविधानाला समजून घ्यावं, त्यावर चर्चा करणं आणि त्याच्या मूल्यांना कृतीत उतरवणं हे खऱ्या अर्थानं संविधान प्रेम आहे. देशाच्या न्यायप्रमुखाच्या उपस्थितीत एका जाणीवेच्या लेखकाच्या हातून लिहिलेल्या पुस्तकाचे प्रकाशन हे आजच्या तरुणांना एक स्पष्ट संदेश देऊन गेलं की संविधान आपल्या हातात आहे, ते जिवंत आहे, ते सतत बोलत आहे, पण आपण त्याचा आवाज ऐकायला हवा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.